ढेकोळी परिसरात अस्वलाचा वावर. ढेकोळीसह सीमा भागात हद्दीत अस्वलाचा वावर असल्याचे आढळून आले आहे. अस्वल पिल्लांसह असल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे शिवारात जाताना दोन्ही गावातील शेतकऱ्यांनी, वाहन चालकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. व ढेकोळी तालुका चंदगड ते कुद्रेमनी काऊल मार्गावर परशुराम रेंबोळकर यांची पोल्ट्री आहे. बुधवारी सकाळी त्या परिसरात शेतकऱ्यांना अस्वल असल्याचे आढळून आले. अस्वलाबरोबर पिल्ले आहेत. त्यानंतर वारंवार अस्वल शेतकऱ्यांच्या नजरेला पडत आहे. बुधवारी सकाळी आठ वाजता ते शेतकऱ्यांना पुन्हा दिसले. अस्वलाचा वावर असलेल्या भागात कुद्रेमानी गावचे कुरण आहे. त्याचबरोबर परिसरात दाट झाडी आहे. त्यामुळे अस्वलाला लपण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. या भागात शेती असून त्या ठिकाणी शेतकरी शेतीकामासाठी जात असतात. अस्वलाच्या आढळामुळे त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दोन्ही राज्यातील वन खात्यांनी या अस्वलाचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. ढेकोळीचे पोलीस पाटील ज्योतिबा कनगुटकर यांनी ढेकोळी, ढेकोळीवाडी, सुरुते, कुद्रेमानी परिसरातील शेतकरी चारा आणण्यासाठी शेतात जाताना त्यांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. शेती कामासाठी जाणाऱ्या महिला जाणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी, एकट्या दुकट्याने शिवारात जाऊ नये असे बजावले आहे.